सिंदूराची साक्ष, मौनातून उमटलेला देशभक्तीचा आवाज. Cannes film festival 2025 red कार्पेटवर Aishwarya Rai बच्चनने प्रवेश केला आणि संपूर्ण विश्वाचे लक्ष तिच्याकडे वळले. साडीतील तिचा राजेशाही लूक, भारदस्त उपस्थिती आणि त्याहून अधिक ठसठशीत कपाळावरील तो गडद लाल सिंदूर. त्या एका क्षणी एका अभिनेत्रीचा लूक केवळ fashion statement राहिला नाही. तो एक विचार बनला, एक भावना बनली आणि देशाच्या असंख्य मनांमध्ये एक ज्वाला पेटली. ही केवळ परंपरेची आठवण नाही, ही एक मूक देशभक्तीची गर्जना होती. भारतीय स्त्रीसाठी सिंदूर ही फक्त सौंदर्य प्रतीक नाही, तो एक समर्पण, शक्ती आणि ओळखीचा भाग आहे. विवाह संस्थेच्या प्रतीचा तो लाल रंग स्त्रीच्या अस्तित्वात घट्ट विणलेला असतो. परंतु जेव्हा हा सिंदूर एका जागतिक मंचावर इतक्या ठामपणे मांडला जातो, तेव्हा तो केवळ साजशृंगार न राहता सांस्कृतिक अभिमानाचे प्रतीक बनतो. या पार्श्वभूमीवर आपण विसरू शकत नाही काही दिवसांपूर्वी पहलगाम येथे झालेला दहशतवादी हल्ला आणि त्यानंतर भारतीय लष्कराने केलेले धाडसी प्रतिउत्तर operation sindoor. त्या ऑपरेशनमध्ये अनेक जवान शहीद झाले. त्यांच्या त्यागाचे स्मरण अजूनही देशाच्या हृदयात ताजे आहे. आणि अशा काळात जेव्हा सगळे देश अश्रूंमध्ये बुडाला होता, तेव्हा ऐश्वर्याचा तो सिंदूर, त्यात काही एक प्रकारचं मूक पण ठसठशीत श्रद्धांजलीचं रूप दिसलं. आजवर ऐश्वर्या रायने तिच्या लुकबाबत कोणतंही औपचारिक विधान दिलेलं नाही. मात्र कधीकधी शब्दांपेक्षा मौन अधिक बोलकं असतं. तिच्या त्या मौनात एक संवेदनशीलता होती. जणू ती म्हणत होती, जगाच्या नजरेनं कदाचित तो लूक केवळ एक रेड कार्पेट स्टाईल म्हणून पाहिला असेल, पण भारतातील लाखो जनतेने, विशेषतः महिलांनी त्यात एक वेगळीच ऊर्जा पाहिली. एक असा अभिमान जो सांगतो, परंपरा ही ओझं नाही, ती आपली ओळख आहे आणि तिचं जतन करणं म्हणजे मागासपणा नव्हे, तर आत्मसन्मान. आपल्याकडे खूप वेळा स्त्रीचं सौंदर्य तिच्या नाजूकतेशी जोडलं जातं, परंतु त्या लाल सिंदुरातून झळकणारी ती ऐश्वर्या एक वेगळीच कथा सांगत होती. ही होती एक अभिमानी स्त्री, जी आपली परंपरा अंगीकारते आणि तिला आपली ताकद मानते. सिंदूर हा अनेकदा अबलेपणाचं प्रतीक मानला जातो, पण येथे तो सबलेपणाची ओळख बनून उभा राहिला. त्यात एक आई, एक पत्नी, एक मुलगी, एक सैनिकाची पत्नी आणि स्वतःच्या अस्तित्वासाठी लढणारी एक स्त्री, सर्वांची झलक होती. जागतिक व्यासपीठावर भारत केवळ तंत्रज्ञान, संरक्षण किंवा आर्थिक विकासानेच नव्हे, तर आपल्या संस्कृतीच्या गर्वानेही उभा आहे. ऐश्वर्याचा हा लूक त्याचाच एक बोलका प्रत्यय होता. जेव्हा एक अभिनेत्री असा ठसठशीत सिंदूर लावून रेड कार्पेटवर उभी राहते, तेव्हा ती केवळ fashion ikon राहत नाही, ती देशाची सांस्कृतिक प्रतिनिधी बनते. कधीकधी एखादा लूक संपूर्ण देशाच्या भावनांना स्पर्श करून जातो. ऐश्वर्याच्या या मौनातून उमटलेली भावना प्रत्येक स्त्रीच्या हृदयातील गर्वाचा आवाज आहे. तुम्हाला जर हा कथा वाचण्याचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.